हाय, हॅलो, नमस्कार, कशा आहेत सगळे? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर माझी आंघोळ वगैरे झालेली आहे, पिल्लूला पण आंघोळ घातली, तिला झोपवलंय आणि आता मी करणार आहे चहा, चहा आणि बिस्किट. आणि आमचे मिस्टर गेलेले आहेत बाहेर, त्याचं काही काम आहे त्याच्यामुळं. तर चला मग करूयात चहा आणि पिऊयात. दिवसभर झाले व्हिडिओच नाही शूट केला आंघोळ वगैरे झाल्याच्या नंतर. आणि आता मी संध्याकाळी 11:45 वाजलेत आणि आता मी व्हिडिओ चालू केला आहे म्हणजे. आणि मला ज्या दोन साड्या आल्या होत्या पिको फॉल करायला, तर त्या दोन्हीचं मी काम करायला लागले होते, पण ही मशीन सारखं मध्ये मध्ये काय ना काय काय ना काय प्रॉब्लेम करायला लागली. पहिल्यांदा जाम जात होती, ते नीट केलं. नंतर पिको पहिल्यांदा केलं, तिथं जाम चालली होती. नंतर फॉल लावला. फॉल लावण्यासाठी म्हणजे ती खालचं मी चेंज केलं, तर तिथं सुई तुटायला लागली, ते सॉल्व केलं. आता तिसरा प्रॉब्लेम, <laughs> जी पाठीमागचा घोडा असते, हे बघा, हे जास्त आहे. हे खालची दांडी खाली पण होणार आणि वर पण होणार, मधीच बसले. आमच्या मिस्टरांनी आता हे मला ओपन करून बघावं लागेल. ओपन करते, बघते मध्ये काय झालं, कशामुळे एवढं जाम चाललंय ते. 12 वाजता रात्रीच्या. बघा माझं काम काय चाललंय. केवढं जाम लावलंय बाबा मिस्टरांनी, खरंच रे बाबा. तर इथली मी ही पट्टी काढली आणि आता बघा, आता लगेच झालं चालू व्यवस्थित. आता होईल खालीवरी. आणि मग एवढ्या वेळ काय झालं त्याला, आता वापस लावते हे आणि मग बघते. तर आता मी हे लावलंय, बघू आता चलते का नीट, नसतं आणखीन काय प्रॉब्लेम यायचा. आणि 2-3 दिवस झालं माझ्याकडे आलेत साड्या, मला त्याला काही करणंच होणं झाले, कारण mahi आमची दिवसभर मला काही करूच देत नाही, तिच्याकडेच लक्ष द्यावं लागते, त्याच्यामुळे मला हे सगळं रात्री करावं लागायला. चला बघते आता होते का चालू. छान चालायली मिशन. तर तुम्ही आता बघू शकता की फॉल आपला कसला छान बसायला लागलाय, शिलाई केवढी व्यवस्थित यायला लागली. एवढे सगळे प्रॉब्लेम झाल्यास आता कुठं नीट चालायला लागली. मोठी झाली, केवढ्या मोठ्या ब्रशने दात घासते बघा, ब्रश आणि कोलगेट. पिल्लू दात घासायली तू? हैतच तिथे चार दात आणि त्यालाच घास. किती दात आहेत तुला? चार. चार दातच घासायला लागले उंदीर, चारच दात घासायले उंदीर. ही उंदीर, उंदीर मामा, उंदीर मामा कोण आहे? उंदीर मामा. कोलगेट आहे का नाही त्याला? दे इकडे चल.
काय तुझा नाही येतो हॅ करायला. दे इकडं, दे माझा माझा, दे दे माझा माझा. नवीन काढलाय मी आता ब्रश, तर हिनंच घेतलाय पहिलं. mahi दे दे माझा ब्रश, माझा ब्रश दे. सोड सोड सोड, घेतला मी, हं घेतला मी ब्रश आता. नको नको नको, नो नो नो. धर धर, दे दे दे. धरा हिला, हिला धरा, धरा धरा. कशाला आली तू इकडं? इकडं कशाला आली तू? हा कशी पाडले ते झाडू? हाय का, हाय का? नुसतं इकडे येऊन कांदे उचकू वाटते का तुला? नुसता दरवाजा उघडा पाहिजे गॅलरीचा की लगेच पळतच इकडे सुटती गाबडी. काय तिथं मध्ये बेडरूम मध्ये आहे, हाय तिथं चटईवर. संपलं. अहो संपलंय सगळं. टाकलं कालच मी पार घासू घासू काढले त्याच्यातलं. मधी चल, मधी चल तू, मधी चल ग, मधी चल ग. नखरे करू नको ग तुला, नखरे करू नको ग तुला. बस इथं. आता बघा कशी पळती बाहेर लगेच. mahi ए जाऊ नको म्हणलं तर बाहेर. बाहेर जाते आणि आता हळूच बघते, बघायलेत का नाहीत मला म्हणते. mahi आता राहिला, आता धरा धरा, कशी पळते, कशी पळते, कशी पळते, कशी पळते, कशी पळते उंदीर. कसं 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 पळते, उतर. नाही जायचं, नाही जायचं बाहेर. Don't go. कळतंय का तुला सांगितलेलं जाऊ नको म्हणलेलं? mahi धरा हिला अशी, धरा बरं, धरा जरा, धरा. लई पोरगी आगावपणा करायला, धरा तिला. ए धरा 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 हिला, धरा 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 धरा.
धरा, धरा, धरा येईल. हो, नाचा त्याला धरून नाचा. नाचा, त्याच्यासाठीच आहे ना ते ठेवलेलं. नाचा, नाचा. गाणं बी नाही तरी उगाच नाचा. काय वाजलं? काय वाजलं का मम्मा? मम्मा, काय वाजलं का? कचरेवाला आलोय, कचरेवाला आलोय. जा देऊन या जा तेवढा कचरा. उठ. हा, कचरा देऊन या जा. येतीस का mahi? कचरा देऊन येते का तू? ए पुरी, ए पुरी, कचरा देऊन येते का तू? आ. बोलो चिवताईला. या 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 चिवताई, चिवताई या या. बरोबर सांडू नको बघ कांदे, मी रट्टीच देते बघ मग तुला. चिवताईला बोलो. या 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 चिवताई या या या. हा या. कसं तोंडात बोट नाही तो बघ चिवताई उडायलात का नाही. या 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 कर ना बबड्या. ये, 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 ये. करत नाही लय ह्या आगाव गाबडी. बघ चिवताई कुठं आहे. दिसली का? दिसली का चिवताई? तो तिथं समोर आहे खिडकीत. उडाली उडाली का तुम्हाला कर म्हणा का? हा?
माझी मग इथं बसली का सुरू?
नाही, आम्हाला इथं कांदे उचकायचे तर म्हणून तर पळू पळू आली ती घरातून बाहेर. पडतंय सगळंच. mahi उचला तिला, उचला, घ्या घरात. बस झाले नखरे तिचे.
चल चल.
ठेवती कांदा.
चल चल, आपण शा बनवू, चल शा बनवू.
मी काय आणलंय? मी काय आणलंय? मी काय आणलंय पिल्लू?
बाबा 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 बाबा, काय आलेलं बाबा? बघा उचलून बघा.
काय झालंय? काय आणलंय बाबा?
काय हसत?
तिचं लक्ष इथं पाण्याकडे.
पैसे का आपण
दूध, बिस्किट आणि ही आणलेली आहे बालुशाही.
चला डोकर शेकडू आपण, चला डोकर शेकडू आपण, चला लवकर लवकर शेकडू. कुठं आहे पतीरे सांगा आम्हाला लवकर.
आणि बिस्किट आणि हे मी जी बाहेरून बालुशाही आणली होती ती. बसा ना मिस्टर, सिट डाऊन.
काय करायला इकडे येऊन तू? कोण आहे?
कोण आहे? मी नाही. कोण आहे? हं? कोण आहे मग? कोण करायला तुला तसं?
करते निसता. धर ते, धर ते.
असं आम्हाला न सांगता इकडे येऊन या अशा आगाऊ कुठं नाही करतोस का तू बुड्या?
सोड सोड सोड.
हं?
सोड.
आम्ही मध्येच हुडकायला तुला. वरडनास बी काय नाही, गपचूप येऊन बसलीस इकडं.
चला, दोघं बी जाऊ, तिला राहू द्या इथेच.
हं?
बस, आम्ही जातो. बस, तू येऊ नको आमच्या मागं आता. नाही यायचं तू माझ्याकडे, जा.
काय गरज नाही, माझे मी खेळते कांद्यासोबत म्हणून.
चला, पोटामध्ये घाल.